नमस्कार. मालविका रमाच्या रूममध्ये येते आणि रमाला म्हणते, रमा, यांनी मला लग्नासाठी विचारलंय आणि आता हे माझ्याशी लग्न करणार आहेत. तेव्हा लगेच रमा बोलते, काय तू खोटं बोलतेस असं मला वाटतंय. तेवढ्यात तिथे अक्षय आलेला असतो. त्यावेळेला मालविका अक्षयला बोलते, तुम्ही हिला सांगितलं नाहीत का की तुम्ही मला लग्नासाठी विचारलंयत म्हणून? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो विचारलंय. तेवढ्यात मात्र रमा कॉंग्रॅच्युलेशनसाठी अक्षयसमोर हात पुढे करते. त्यावेळेला मालविका अक्षयचा हात धरते आणि अक्षयच्या हातात हात मिळवते. तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. मालविका लगेच अक्षयच्या हातात हात घालते आणि त्याला बाहेर घेऊन जाते. तेव्हा मात्र रमा खूपच रडवेली झालेली असते. रमा बोलते, नाही, यांना जर का असंच वागायचं असेल तर मी का विचार करू, मी कशाला विचार करू आणि कोणकोणत्या गोष्टींचा विचार करू? मला तर कंटाळा आला आता या सर्व गोष्टींचा. प्रत्येक वेळेला जर का हे असंच घडणार असेल तर मला शांत बसून चालणार नाही, काही ना काहीतरी केलंच पाहिजे. पण आता मात्र मी शांत बसणार नाही. तर इकडे रमा बाहेर खूपच रडत असते. त्यावेळेला सीमा तिथे आलेली असते आणि सीमा रमाला बोलते, रमा काय झालं बाळा, तू रडत का आहेस? त्यावेळेला लगेच रमा बोलते, कुठे रडतेय मी, नाही रडत मी. तेव्हा लगेच सीमा बोलते, रमा मला माहिती आहे माझी मनस्थिती, तो विचार करायची नाही, पण मी तुला खरंच विचारते, तू का रडतेस बाळा, रडू नकोस ना. आणि सीमा रमाच्या डोळ्यातले अश्रू पुसत असते. त्यावेळेला रमाला खूपच रडायला येतं आणि रमा सीमाला मिठी मारून खूपच रडायला लागते. त्यावेळेला सीमा मोठ्याने पार्वती आजीला हाक मारते. पार्वती आजी बाहेर आलेली असते. त्यावेळेला पार्वती आजी रमाला बोलते, रमा रडून काहीच होणार नाही, रमा आता दटून सामना करायला पाहिजे. अगं तुला कळतंय का रमा, ती मालविका त्या इरावतीला मिळालेली आहे आणि जर का मालविका इरावतीला मिळालेली आहे तर इरावती मालविकाच्या मुद्दामून सहकार्याने हे घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तू जर का अशी रडून बसलीस तर तूच विचार कर काय होईल. तुला कळतंय का रमा? रमा, मालविकाच्या हातात हे घर मला सोपवायचं नाही, मला तुझ्या हातात सोपवायचं आहे. माझी नातसून म्हणून मी फक्त आणि फक्त तुला पाहते रमा, त्यामुळे तू विचार कर आता काय करायचं ते. तेव्हा लगेच रमा बोलते, थकले मी आई, आई आजी थकले, हरले मी, नाही ताकद राहिली माझ्यात आता लढायची. कारण जेवढी पावलं पुढे टाकण्याचा प्रयत्न करते ना तेवढेच हे मला मागे खेचतायत. आज यांनी माझ्यासमोर त्या मालविकाचा हात धरला, तिच्याशी लग्न करणार असं ठणकावून सांगितलं. काय राहिलं माझ्या आयुष्यात? ज्या माणसासोबत जगण्याची स्वप्न पाहिली, संसार करण्याची स्वप्न पाहिली, ज्या माणसाच्या सहकार्याने मरण्याची स्वप्न पाहिली, तोच माणूस जर का असा मधूनच माझा हात सोडून दुसऱ्या मुलीचा हात धरणार असेल तर मग मी काय करायचं? तेव्हा पूर्णाजी बोलते, हेच ओळखलंस तू अक्षयला? अगं अक्षय त्याच्या त्याच्या डोक्याने सर्व नाही करत, तर त्या इरावतीच्या डोक्याने सर्व करतोय. अक्षयच्या मनात रमाची जागा कोणीही घेऊ शकत नाही. तो कोपरा अजूनही तसाच आहे आणि तू असा विचार करतेस? रमा, तू जर का असा विचार करत असशील तर बाळा तू चुकीचं वागतीयस. बाळा तू स्वतःच्या मनाला विचार, खरोखर अक्षय फक्त आणि फक्त तुझा आहे. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, हे बघ हे मालविका, रमाच्या बेडरूममध्ये जाऊन हा तमाशा करायची गरजच काय होती आणि हे सर्व करून तुला काय मिळालं? तेव्हा लगेच मालविका बोलते, अहो तुम्ही असं का बोलताय? मी काही मुद्दामून केलं नाही, तुम्ही असा विचारच का करताय? तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, मालविका मला सगळं समजतं, तू काय मुद्दामून केलंस आणि काय नाही ते. एक गोष्ट लक्षात ठेव मालविका, तू जे काही वागलीस ना ते चुकीचंच वागलीस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मालविका बोलते, असं तुम्हाला वाटतंय पण मी काहीच चुकीचं वागलेली नाही. मला ना कंटाळा आलाय आता अक्षय. अक्षय तुम्ही जर का असाच विचार करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही चुकीचा विचार करताय आणि मी तुमच्या या चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन देणार नाही. तुम्ही माझ्याशी लग्न करणार आहात की नाही? तेव्हा लगेच मोठ्याने इरावती बोलते, अगं सांगितलंय ना त्यांनी तुझ्याशी लग्न करेन म्हणून, मग तरीसुद्धा तू असं का वागतेस? त्यावेळेला तिथे रमा आलेली असते आणि रमा मोठ्याने बोलते, लग्न करायचंय तुम्हाला हिच्याशी, करा, माझी काहीच हरकत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, हे लग्न कसं होतं ना ते सुद्धा मीच बघते. तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा नाटकं करू नकोस, मला काही कळत नाही का? मला सगळं समजतं, तू हे सर्व मुद्दामून करतेस रमा, पण हे सर्व थांबव, नाहीतर उगाचच गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, मला काहीच ऐकायचं नाही. इरावती तुझे दिवस तर भरलेत, पण मालविका तू माझा जर का संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत असशील आणि तुला असं वाटत असेल की मी तुला हलक्यात घेतलंय तर अजिबात नाही हा. तुझी वाट लावायला ही रमा पुन्हा एकदा सज्ज झाली आहे आणि आता मात्र ही रमा अशी काही सज्ज झाली आहे की तू काही केल्या तिच्या तावडीतून सुटणार नाहीयेस. आता तू ठरव नक्की काय करायचं ते.
तेव्हा मात्र मालविका बोलते, रमा उगाच नाटकं करू नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, मी कसली नाटकं करते, मी अजिबात नाटकं करत नाहीये, मी जे काही आहे ना ते तुझ्या समोर मांडतीये. आता मात्र मी तुला माफ करणार नाही, आता मात्र सगळ्या गोष्टी तुझ्या समोरच येतील आणि त्याशिवाय मी तुला सोडणार नाहीये. तेव्हा मात्र मालविका खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला मालविका रमाच्या अंगावर धावत जाणार. तेवढ्यात अक्षय रमाच्या समोर उभा राहतो आणि मालविकाला बोलतो, मालविका बस हा, नाटकं पुरे, काय चाललंय तुझं? मालविका हे सर्व बंद कर, कारण तुझं वागणं मला खटकतंय. तू अशी कशी काय वागू शकतेस? तुला कळतंय का तू काय वागतेस ती? त्यावेळेला लगेच मालविका बोलते, मला सगळं समजतंय, पण तुम्ही काय हिची बाजू घेताय? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमाच्या अंगावरती धावत जायचं नाही हा, किती वेळा सांगायचं तुला, जरा सुधार स्वतःला. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, तुम्ही माझी बाजू घ्यायची गरज नाही, तुम्ही स्वतःचं बघा अक्षय मुकादम, कारण तुम्ही स्वतःचाच विचार करू शकता, माझा नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, आता सगळंच समाप्त झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, अक्षय तू मालविकाशी लग्न करायला तयार झालायस ना, मग तू असं का वागतोयस? अक्षय अरे जरा तू विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, मला कोणत्याच वागण्याचा विचार करायचा नाही आहे आणि खरं सांगू का, मला आता हा विचारच करायचा नाही. हा विचार इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विचार इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते घडत येईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यात जमा आहे असं जर का वाटत असेल तर मात्र मी कोणालाही माफ करणार नाही. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेवढ्यात इरावती बोलते, अक्षय हे नको ते करू नकोस. त्यावेळेला रमा इरावतीला बोलते, लग्न तर लावून दाखव, मग बघ या मालविकाची कशी धिंड काढते. आणि नाही ना त्याच मांडवात मी अक्षयशी लग्न केलं तर नावाची रमा अक्षय मुकादम नाही. ही रमा तिच्या अक्षयला मिळवण्यासाठी काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते, हे तुम्हाला अजून माहिती नाही, पण आता मात्र तुम्हाला हे समजेल आणि तेव्हा मात्र तुमचे धाबे दणाणतील. या रमाला जेवढं तुम्ही हलक्यात घ्याल ना तेवढंच तुम्ही चुकाल. तेव्हा मात्र इरावती चांगलीच घाबरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा ऐन मंडपात अक्षयशी लग्न करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.